महाराष्ट्रातली लोकसभा निवडणूक ही विधानसभेची सेमीफायनल समजली जाते. या सेमीफायनलमध्ये राज्यात महाविकास आघाडीला मोठं यश आलं. त्यामुळे मविआच्या नेत्यांचा कॉन्फिडन्स चांगलाच वाढलाय आणि त्यांनी फायनलसाठी तयारी सुरू केली आहे. पण असं असतानाच विधानसभेच्या फायनलला मविआचा कॅप्टन कोण असणार याची आता चर्चा होते. महाराष्ट्रात मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्याशिवाय निवडणुकांना सामोरं जाणं हा धोका आहे. महाराष्ट्रानं उद्धव ठाकरेंचं काम पाहिलंय असं विधान sanjay raut यांनी केलं. यातून उद्धव ठाकरे हेच मुख्यमंत्री पदाचा चेहरा असावेत अशी अप्रत्यक्ष मागणीच राऊतांनी केल्याचं म्हटलं जातं. पण याबाबत महाविकास आघाडीचे चाणक्य sharad pawar यांनी मात्र वेगळी भूमिका मांडली आहे. आमची आघाडी हाच आमचा सामुदायिक चेहरा आहे, एखादी व्यक्ती आमचा चेहरा नाही असं म्हणत पवारांनी या सगळ्या चर्चांना पूर्णविराम दिलाय. महाविकास आघाडी विधानसभा निवडणूक मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याशिवाय लढेल हेच पवार सुचवू पाहतायत असं दिसतं. पण पवारांच्या या भूमिकेमागची नेमकी कारणं काय? मुख्यमंत्री पदाचा चेहरा देण्याची पवारांना भीती वाटते की ही त्यांची मोठी खेळी आहे? त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी बघूयात मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावरून sanjay raut आणि पवारांची भूमिका काय आहे. sanjay raut यांनी आपल्या पत्रकार परिषदेत मविआच्या मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावरून भाष्य केलं. महाराष्ट्रात मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याशिवाय निवडणुकांना सामोरं जाणं हा धोका आहे. महाराष्ट्रानं उद्धव ठाकरेंचं काम पाहिलंय. तिघांची ताकद एकत्र असली तरी लोकसभेचं मतदान उद्धव ठाकरेंकडे पाहूनही झालंय. पण बिन चेहऱ्याची आघाडी ही अजिबात चालणार नाही. कोणतंही सरकार किंवा कोणतीही संस्था बिन चेहऱ्याची असू शकत नाही. आपण कोणासाठी मतदान करतोय हे लोकांना कळायला हवं. लोकांनी इंदिरा गांधी आणि मोदींना बघूनच मतदान केलं. केंद्रात राहुल गांधी पंतप्रधान पदाचे उमेदवार जाहीर झाले असते तर किमान पंचवीस ते तीस जागा वाढल्या असत्या असं म्हणत मविआनं मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करावा अशी मागणीच राऊतांनी केली. यावरून शनिवारी शरद पवारांना प्रश्न विचारल्यावर त्यांनी एका वाक्यात उत्तर देत या प्रश्नाचा निकाल लावला. आमची आघाडी हाच आमचा सामुदायिक चेहरा आहे. एखादी व्यक्ती आमचा चेहरा नाही, सामूहिक नेतृत्व हेच आमचं सूत्र आहे असं पवार म्हणाले. आता पवारांच्या या विधानामागची कारणं काय किंवा मुख्यमंत्री पदाचा चेहरा देण्यात पवारांना कसली भीती आहे ते बघूयात. पहिलं कारण म्हणजे व्यक्तिकेंद्रित निवडणुकीमुळे नुकसान होण्याची शक्यता. दोन हजार चौदाला देशाच्या राजकारणाचा ट्रेंड हा व्यक्तिकेंद्रित राहिला होता. त्यावेळी काँग्रेस विरोधात असलेली अँटी इन्कम्बन्सी आणि मोदींच्या प्रतिमेचा फायदा झाला आणि भाजपला सत्ता मिळाली. पण गेल्या दहा वर्षात हा ट्रेंड थोडासा बदलल्याचं दिसून येतं. आताच्या लोकसभेलाही भाजपनं मोदींनाच पंतप्रधान पदाचा चेहरा म्हणून प्रोजेक्ट केलं. आता सत्ता मिळाली असली तरी भाजपला गेल्या दोन निवडणुकांच्या तुलनेत मोठं अपयश आलं. अनेक ठिकाणी भाजपपेक्षा मोदींविरोधातच मतदान झाल्याचंही सांगितलं जातं.
पण या उलट इंडिया आघाडीचा विचार केला तर राहुल गांधींचा पर्याय समोर असतानाही इंडिया आघाडीनं त्यांना किंवा इतर कोणालाही पंतप्रधान पदाचा चेहरा म्हणून समोर आणलं नाही. पण इंडिया आघाडीची कामगिरी या लोकसभा निवडणुकीत चांगली झाली. सत्तेत आले नसले तरी गेल्या दोन टर्मपेक्षा विरोधी बाकांवरची सदस्य संख्याही वाढली आहे. त्यामुळं व्यक्तिकेंद्रित निवडणूक होणं हा ट्रेंड आता फारसा वर्कआउट होत नसल्याचं हे ताजं उदाहरण आहे. आता महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रात हा ट्रेंड अयशस्वी झाल्याचं दिसून येतं. दोन हजार एकोणीसला भाजपनं फडणवीसांनाच पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून जाहीर केलं होतं. आता तेव्हा भाजपला निवडणुकीत जास्त जागा मिळाल्या तरी सत्ता मात्र मिळाली नाही. मुख्यमंत्री पदच भाजपला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी महत्त्वाचं कारण ठरलं. त्यामुळंच मुख्यमंत्री पदाचा चेहरा देऊन विजयाची हमखास गॅरंटी सध्याच्या परिस्थितीत देता येत नाही. आता उद्धव ठाकरेंचा विचार केला तर त्यांना ॲक्सिडेंटल चीफ मिनिस्टर असंच म्हटलं जातं. कोरोना काळात मुख्यमंत्री म्हणून त्यांनी केलेल्या कामाचं कौतुक झालं असलं तरी पक्षात पडलेल्या फुटीमुळं त्यांना मुख्यमंत्रीपद सोडावं लागलं. लोकसभा निवडणुकांमध्येही उद्धव ठाकरेंचा स्ट्राईक रेट हा काँग्रेस आणि शरद पवार गटापेक्षा कमीच राहिला. त्यामुळं उद्धव ठाकरे मुख्यमंत्री पदाचा चेहरा झाले तर त्यांना महाराष्ट्रातली जनता किती साथ देईल हा मोठा प्रश्न आहे. तसंच मुख्यमंत्री पदाचा चेहरा दिला तर विरोधक एखाद्या व्यक्तीला टार्गेट करून मतदारांवर प्रभाव पाडण्याचा प्रयत्न करतात. हाच पॅटर्न इंडिया आघाडीकडून यावेळी लोकसभेला वापरण्यात आला. आता ठाकरेंवर शिंदे गट आणि भाजपकडून आधीच जोरदार टीका होत असताना ते जर मुख्यमंत्री पदाचा चेहरा झाले तर ही टीका जास्त धारदार होऊन त्याचा परिणाम मतदानावर होऊ शकतो. म्हणूनच पवारांनी या गोष्टीला नकार दिला असावा असं बोललं जातं. पवारांच्या या भूमिकेमागचं दुसरं कारण म्हणजे आघाडीत बिघाडी होण्याची भीती. पाच वर्षांपूर्वी राज्यात महाविकास आघाडीचा प्रयोग झाला तेव्हा शिवसेनेकडे जास्त आमदार असल्यामुळं मुख्यमंत्रीपद उद्धव ठाकरेंना मिळालं. तेव्हा काँग्रेस सत्तेत भागीदार असली तरी महत्त्वाची सगळी खाती ही शिवसेना आणि राष्ट्रवादीकडेच राहिली. पण तरीही काँग्रेसनं नमतं घेतलं. लोकसभेच्या जागा वाटपातही ठाकरे गट काँग्रेसपेक्षा मोठा भाऊ ठरला. तेव्हाही काँग्रेसनं एक पाऊल मागे घेत सांगली आणि भिवंडी अशा जागांवर मित्रपक्षांसोबत कॉम्प्रोमाइज केलं. पण लोकसभेच्या निकालात काँग्रेसनं सतरापैकी तेरा जागा निवडून आणत आपली कामगिरी दाखवून दिली. सध्या महाविकास आघाडीत काँग्रेसचे सर्वाधिक खासदार आणि आमदार आहेत. या निवडणुकीत ठाकरे आणि पवारांच्या सहानुभूतीचा काँग्रेसला फायदा झाला असला तरी अनेक जागांवर महाविकास आघाडीची फारशी ताकद नसतानाही काँग्रेसनं विजय मिळवलाय. त्यामुळं काँग्रेसनं विधानसभेसाठी आपली बार्गेनिंग पॉवर वाढवायला सुरुवात केली आहे. प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनीही काँग्रेस दीडशेपेक्षा जास्त जागा लढण्याचा दावा केलाय. अशा परिस्थितीत जर ठाकरेंना मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून प्रोजेक्ट करण्यात आलं तर काँग्रेस नेत्यांमध्ये नाराजीचा सूर उमटू शकतो. महाविकास आघाडीची जी एकी लोकसभेला दिसून आली तशी एकी विधानसभेला दिसेल की नाही ही मोठी शंका आहे. त्यामुळं चेहरा देऊन आघाडीत बिघाडी करण्यापेक्षा एकत्र मिळून विधानसभा लढवणं आणि निकालात ज्याचं मेरिट चांगलं त्याला मुख्यमंत्रीपद देणं हीच यामागची पवारांची खेळी असू शकते.
मुख्यमंत्री पदाचा चेहरा न देण्यामागं पवारांची तिसरी भीती असू शकते ती क्रेडिटची. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या विजयाचं क्रेडिट हे कोणत्याही एका पक्षाला किंवा एका व्यक्तीला दिलं जात नाही. जागा कमी जास्त मिळाल्या असल्या तरी एफर्ट्स सगळ्यांचे सारखे होते. पवारांनी या वयात महाराष्ट्र पिंजून काढत केलेला प्रचार, राहुल गांधींची भारत जोडो न्याय यात्रा, ठाकरेंनी मोदींवर केलेली टीका ही सगळी महाविकास आघाडीच्या यशाची कारणं सांगितली जातात. आता महाविकास आघाडीचं नेतृत्व हे पवारांच्या हातात आहे. त्यामुळे महाविकास आघाडीच्या यशाचं क्रेडिट कोणा एकाला दिलं जात नसलं तरी पडद्यामागचे शिल्पकार हे पवारच असल्याचं बोललं जातं. पण मुख्यमंत्री पदाचा चेहरा दिला आणि महाविकास आघाडीला विधानसभेत यश आलं तर त्या यशाचं क्रेडिट हे त्या चेहऱ्याला जाऊ शकतं. आता जयंत पाटील, सुप्रिया सुळे यांना मुख्यमंत्री पदासाठी प्रोजेक्ट केलं आणि मविआला यश आलं तर त्यांच्या मागं शरद पवारांची पुण्याई असल्याचंच बोललं जाणार. पण त्याऐवजी शिवसेना किंवा काँग्रेसचा नेता मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून पुढे आला तर यशाचं क्रेडिट हे त्या एका व्यक्तीला जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. सध्याची परिस्थिती बघितली तर ठाकरेंची शिवसेना आणि पवारांची राष्ट्रवादी ही राज्यात एकाच पॉइंटवर आहेत. त्यामुळं दोन्ही पक्षांना आपला पक्ष वाढण्याची गरज आहे. अशा ठाकरे मुख्यमंत्री पदाचा चेहरा झाले तर शिवसेनेला बळ मिळू शकतं. त्यामुळंच पवारांनी मुख्यमंत्री पदाचा चेहरा न देण्याची भूमिका घेतली असावी असं सांगितलं जातं. म्हणूनच आमची आघाडी हाच आमचा सामुदायिक चेहरा, एखादी व्यक्ती आमचा चेहरा नाही या विधानात पवारांना असणाऱ्या भीतीपेक्षा यामागे त्यांची मोठी खेळी असल्याचं दिसून येतं. तुम्हाला पवारांच्या या भूमिकेबद्दल काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.